लवकरच बाप्पांचं आगमन होतं आहे आणि बाप्पांच्या आगमनासाठी सगळ्यांची अशी घरोघरी लगबग सुरू झालेली आहे. तर बघा, पहिल्याच दिवशी बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी तुम्हाला दाखवतीये हा बाप्पांच्या हातावर असणारा केशर मोदक.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, खवा वगैरे काहीही न वापरता आणि दूध न आटवता इन्स्टंट असा आपण हा केशर मोदक बनवतोय. त्यासाठी मिल्क पावडर घेतलेली 1.5 वाटी, डेअरी व्हाईटनर, मिल्क पावडर काही वापरू शकता. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, अगदी पाव वाटी साखर घेतली, कारण मिल्क पावडर बऱ्यापैकी गोड असते, त्यामुळे थोडंसं केशर टाकलं आहे दुधामध्ये. गरम दुधामध्ये थोडंसं केशर टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते लवकर त्याचा कलर उतरेल. तर बघा, आता पॅन ठेवायचं आहे आणि पॅनमध्ये अर्धी वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. नॉर्मल असं दूध गरम झाले पाहिजे, साई सगट असेल तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि जी पाववाटी साखर घेतलेली आपण ती पाववाटी साखर टाकून घ्यायची. आता गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त केलं तर ते जास्त गोड असे मोदक होतील. तर बघा, अशा पद्धतीने साखर फक्त विरघळून घ्यायची, आपल्याला अजिबात ती जास्त वेळ त्याच्यामध्ये जाऊन द्यायचा नाही आहे. दूध आणि साखर विरघळली गेली की आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. मंद आचेवरच हे सगळं करायचं आहे. थोडा आपण गॅस फास्ट करायला गेलं तर ते सगळं चिटकलं जाणार. मिल्क पावडर आहे ती चिवट असते आणि व्यवस्थित सगळी मिक्स करून घ्यायची. तर बघा, आता आपल्याला खवा वगैरे वापरून करायचं किंवा दूध जरी आटवून घ्यायचं तर 1 ते 1.5 लिटर दूध आटवायला आपल्याला जवळजवळ अर्धा पाऊण तासाच्या वर सगळा वेळ जातो. तर मिल्क पावडरपासून अगदी इन्स्टंट 15 ते 20 मिनिटात तुम्ही हा नैवेद्य तयार करू शकता आणि खूप छान असे मोदक होत आहेत, पाहू शकता पुढे जाऊन. तर व्यवस्थित रेसिपी स्किप न करता व्हिडिओ बघा. तर बघा, कंटिन्यू मी हलवत राहिली आहे, कारण मिल्क पावडरच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, सगळं असं ते दुधामध्ये व्यवस्थित एकजीव झाली पाहिजे. अशा पद्धतीने कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. थोडासा मिडियम गॅस करून कंटिन्यू हलवत हलवत जायचं आहे. बघा, आता मगाचपेक्षा टेक्स्चरमध्ये बराचसा फरक झाला आहे. जसजसं टेक्स्चर तुमचं घट्ट होत जातं आहे मिश्रण, तसतसं आपल्याला हलवायला ते जड जातं, कारण मिल्क पावडर आहे, चिवटपणा त्याच्यामध्ये जास्त येतो. हे मोदक अगदी काजू मोदक असतात ना, त्या पद्धतीमध्ये होतात. बघा, शेवटी अशा पद्धतीने बऱ्यापैकी मिल्क पावडर चिकटली जाते पॅनला आणि अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला हलवण्यास अधिक जड जाते ही प्रोसेस.
तर बघा अजून आपल्याला थोडंसं एक साधारण 3 ते 4 मिनिट आपल्याला व्यवस्थित हलवून घेणं गरजेचं आहे मिश्रण हे. साईडच्या कडांचं व्यवस्थित असं जसं जमेल तसं काढायचं, खूप जास्त काढायला जायचं नाही, नाहीतर मग ते जळालेलं याच्यामध्ये मिक्स होऊ शकतं मिश्रणामध्ये. तर पाहू शकता आता व्यवस्थित असा त्याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण ह्या स्टेजला थंड करायचं आहे आणि ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. काही आता याच्यामध्ये दुसरं ॲड करण्याची गरज नाही लागत. आता आपण थोडंसं येलो फूड कलर टाकू. केशर मोदक आहे तर व्यवस्थित असा अजून केशर टाकून त्याला तितका कलर आलेला नाही आहे, तर थोडंसं आपण फूड कलरचा वापर करायलाच लागतो. तर तुपाचा हात घ्यायचा आणि व्यवस्थित असा ते फूड कलर टाकून मळून घ्यायचा. सगळीकडे एकसारखा असा कलर मिक्स झाला पाहिजे, अशा पद्धतीने मळून घ्यायचा. तर बघा सिद्धिविनायक मंदिरात पण अशा पद्धतीचे मोदक असतात आणि हा मोदक बाप्पाच्या हातावर ठेवायला अगदी सुबक असा दिसतो. पाहू शकता फूड कलर टाकल्यानंतर त्याला कलरही खूप छान आला आहे. तर माझ्याकडे एक छोटासा असा साचा आहे, त्या साच्यामध्ये मी व्यवस्थित साच्याला साईडने तूप लावून घेतलं आहे आणि हे मिश्रण एक गोळा बनवून घेऊन त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चकाकी पाहू शकता मोदकाला कशी आलेली आहे आणि अगदी सहज निघतोय, काढताना वगैरे काहीच त्याच्यामध्ये चिटकलं जात नाही आहे मोदकाचं. तर जसं आपल्याला मिश्रण आपला साचा ज्या पद्धतीने असेल तेवढ्या पद्धतीने मिश्रण साच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि बघा फक्त 20 ते 25 मिनिटात माझे सगळे मोदक अगदी ताटामध्ये तयार झालेले आहेत. 1.5 वाटी मिल्क पावडर होती, तर 1.5 वाटी मिल्क पावडरपासून साधारण 8 ते 9 मोदक हे बरोबर होत आहेत. पाहू शकता फक्त वर शेंड्याला जे आहे ते काढताना अगदी निमुळती बाजू येते ते, त्याच्यामुळे काढताना थोडंसं असं शेंड्याचं क्लिअर करायचं परत आपण. खूप छान असं पिवळसर कलर आलाय, अगदी हाताला काहीच चिटकलं जात नाहीये आणि मऊसूत असं त्याला टेक्स्चर आलंय सगळं. अगदी काजू मोदक होतात ना त्याच पद्धतीचे हे टेक्स्चर होतं आणि थोडासा हा मोदक चिवट होतो. मिल्क पावडर आपण सगळी वापरली, त्याच्यामध्ये दुसरा काही वापर केला नाही, त्याच्यामुळे अगदी थोडासा असा हा खाताना चिवट लागतो, पण टेस्टला खूप सुंदर होतो आणि बाप्पांनाही नक्कीच आवडेल अशा पद्धतीचे हे केशरचे मोदक तयार झालेले आहेत आपले. असे करून तर ह्या मोदकाला सहसा ड्रायफ्रूट वगैरे वापरत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. पाहू शकता 4 मोदक मी तुम्हाला दाखवलेत आणि पुढचे राहिलेले सगळे मोदक मी आता करून घेते.
प्रत्येक घरोघरी बाप्पाला वेगवेगळ्या पद्धतीचे मोदक केले जातात. तर मी आज केलेले आहेत हे केशरयुक्त मोदक, बाप्पांना आवडणारे आणि बाप्पांच्या हातावर ठेवण्यासाठी पहिल्या दिवशी हा केशर मोदक नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स करून मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.